अ, आपल्यासोबत काही युवती आहेत, यांना देखील आपण विचारूयात की आज वरवंडला शरदचंद्र पवार साहेबांची सभा संपन्न होत आहे, तर या सभेला त्या का आलेल्या आहेत ते आपण जाणून घेऊ. ना-
सृष्टी विजय गव्हाणे, मी बोरी भडक, तालुका दौंडवरनं आले आहे. आम्ही रमेश अप्पांबरोबर आहोत. म्हणजे पवार साहेबांनी आमच्यासाठी, मी जे आज क्वालिफाईड आहे, मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझं शिक्षण उरुळी कांचन या गावामध्ये झालं, कारण का पवार साहेबांनी एवढे मोठे कॉलेजेस आम्हाला अवेलेबल करून दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही एवढे सगळे मोठं झालेलो आहोत. आणि आप्पा आम- पतसंस्थेची जी कामं आहेत, पीडीसी बँकेची, प्रत्येक खालच्या लेवलला जे शेतकरी लोक आहेत त्यांच्यासाठी एवढे झड झगड्याचे काम करत आहेत. त्याच्यामुळे आम्ही आप्पांबरोबर आहोत. आणि आदरणीय शरदजी पवार हे आम्ही आमच्यासाठी गुरुप्रमाणे आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर सदैव आहोत.
रमेश आप्पा थोरात यांना निवडून का दिलं पाहिजे, युवक म्हणून काय वाटतंय?
युवक म्हणून वाटते की आजकाल जे चाललंय आपल्या सगळं आपण बघतोय, जी महागाई वाढतीये ती कुठेतरी थांबली पाहिजे, कुठेतरी या गोष्टीला आळा बसला पाहिजे. आणि आज आपल्या शेतकऱ्याच्या मालाला काहीही कवडीमोल किंमत झाली आहे. आज आपण फक्त जो आपला शेतकरी पोशिंदा आहे त्याच्यामुळे आज आपण जगतोय, त्याला कुठं ना कुठं कुठं किंमत आली पाहिजे. त्याच्यासाठी आपण रमेश आप्पांना निवडून देणं गरजेचंच आहे. हा युवकांनी धडा घेऊन हा बदल गरजेचा आहे. सरकार बदलणं हा आजच्या काळाचा गरजेचा भाग आहे. त्याच्यासाठी आम्ही आप्पांबरोबर आहोत.
रमेश आप्पा थोरात यांना निवडून का दिलं पाहिजे?
आप्पांनी दौंड तालुक्यामध्ये खूप कामं केलेली आहेत. पीडीसी बँकेची म्हणा, शेतकऱ्यांचे कर्जाचे रिलेटेड एका फोनवर आप्पांनी गोरगरिबांना मदत केली आहे. त्यामुळे आपण आप्पांना निवडून देणं गरजेचंच आहे. दौंड तालुक्याच्या विकासासाठी आप्पांचीच गरज आहे.
जर दौंड विधानसभेमध्ये रमेश आप्पा थोरात उद्या आमदार झाले, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून अ, क- आपली पसंती कोणाला असणार आहे?
मुख्यमंत्री म्हणून आप्पा झाले किंवा शरद पवारांनी जे कोणाला बनवतील ते आम्ही स्वीकारायला तयार आहे. जसे साहेब म्हणतील त्या माणसाला आम्ही मुख्यमंत्री म्हणून मानायला तयार आहे.
दौंड विधानसभेतल्या युवकांना आपण काय आवाहन कराल?
युवकांना मी आवाहन करतेय की आज आपला मराठी समाज पुढे येण्यासाठी, आपल्या प्रत्येक गोरगरिबाची मुलं पुढे शिकण्यासाठी पवार साहेबांची आपल्याला महाराष्ट्राला खूप गरज आहे. शेतकऱ्यांचा पोशिंदा पवार साहेबच आहेत, हे डोक्यात घेऊन युवकांनी मतदान फक्त पवार साहेबांनाच करावं, एवढीच विनंती आहे युवकांना.